नमस्कार मित्रांनो, आपल्या Coding Kattaचा आजचा जो विषय आहे तो थोडा गंभीर विषय आहे. तुम्ही सगळ्यांनी थंबनेल किंवा टायटल बघितला आहे. AIच्या दुनियेमधला आजचा हा जो आपला व्हिडिओ आहे तो आपल्याला काहीतरी इशारा देतोय. आणि काय विषय आहे नेमका, काय प्रसंग घडला आहे किंवा तो चिंताजनक आहे का, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यावर आपण आज सखोल चर्चा करणार आहोत. आज आपल्याला AI समजून घ्यायचा आहे आणि जी घटना घडली ती AIच्या बाबतीत किती म्हणजे भयानक असू शकते किंवा त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण आपण रोजच्या जीवनामध्ये आता AI वापरणार आहोत. आता हे थांबणार नाहीये, AIचा उपयोग नाही थांबवू शकत आपण, पण त्याला आपण कंट्रोल करू शकतो किंवा त्याच्यावर आपण काहीतरी नियंत्रण आणू शकतो. मग आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून हे बघायचं आहे की AIच्या जगामध्ये ज्या गोष्टी घडतायत त्याच्यातला हा प्रसंग जो मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय त्या प्रसंगामध्ये आपल्याला सावध होण्याची एक थोडक्यात काय म्हणू की एक चुणूक लागलेली आहे. आणि सगळ्यांनी आता AI वापरताना म्हणजे आपणही विचार करायचा ॲज अ युजर, आणि जे AIचे डेव्हलपर्स आहेत त्यांना मात्र खूपच सावध राहण्याची गरज आहे. खरंच आहे का ही गोष्ट धोकादायक आहे का, की एक सहज म्हणून आपण या ठिकाणी त्या गोष्टीकडे बघायचं, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी समजून घेऊ. मी दोन भागामध्ये तुम्हाला आजचं हे सेशन डिवाइड केलेलं आहे. पहिला भाग, पहिल्यांदा आपल्याला AI समजला पाहिजे, AI नेमका कसा काम करतो. म्हणून मी थोडक्यात अगदी काही वेळामध्ये, काही मिनिटांमध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा AI समजून सांगतो की AIचं काम कसं चालतंय आणि आपण त्याच्यातला कोणता भाग आपण वापरतो आहोत. ठीक आहे, त्याच्या पुढचा भाग राहील जो विषय झाला, आता जी घटना घडली ती काय आहे आणि ती कशामुळे घडली किंवा काय घडली हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि मग चला आपण आता जाऊयात प्रत्यक्ष आणि डिटेलमध्ये एक एक गोष्ट आपण बघूयात. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला AI समजून घ्यायचं आहे. अगदी थोडक्यात मी सांगतो, जास्त मी खूप काही विश्लेषण करत बसत नाही. बघा, AI जेव्हा खऱ्या अर्थाने मार्केटमध्ये आला तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा AIचे लार्ज लँग्वेज मॉडेल म्हणजे LLMचा थोडक्यात काय म्हणू आपण की डेव्हलपमेंट झाली. वेगवेगळ्या प्रकारचे LLM आले. पहिला LLM जो आला त्याचं नाव होतं GPT. आपण जे ChatGPT वापरतोय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ChatGPT आलं आणि इतकं लवकर व्हायरल झालं, लोकांपर्यंत ते इतकं लवकर पोहोचलं कारण ते आहेच तेवढं पॉवरफुल. मग हे ChatGPT जे आहे ते या GPT मॉडेलवर आधारित आहे. म्हणजे ChatGPTचा जो जनक आहे किंवा जी कंपनी ज्यांनी हे ChatGPT बनवलं आहे त्याचं नाव आहे OpenAI. आणि OpenAI कंपनीचं हे GPT नावाचं पहिलं LLM आहे. दुसरं LLM जे गुगल कंपनीने तयार केलं आहे जेमिनी.
गुगल जेमिनी आणि GPT सारखेच आहेत, फक्त कंपनी वेगळी आहे. हे OpenAIचं आहे GPT आणि हे गुगलचं आहे. आता वेगवेगळ्या कंपन्या हे मॉडेल्स बनवत आहेत. त्याच्यानंतर मग ग्रॉक आलं, Elon Musk यांनी डेव्हलप केलेलं हे ग्रॉक आहे. त्याच्यानंतर मग परत एक आलं डीपसीक. आता असे भरपूर मॉडेल आहेत, आपल्याला त्याच्या आतमध्ये नाही जायचं, आपल्याला फक्त एक जस्ट बेसिक माहिती पाहिजे की जेव्हा आपण एखादं AI वापरत असतो, तुम्ही जेव्हा ChatGPT वापरताय तर त्या ChatGPTच्या मागे कोण काम करतोय हे आपल्याला माहिती पाहिजे. तर हे LLM जे आहेत, लार्ज लँग्वेज मॉडेल, हे काम करत असतात. यांचं बेसिक काम काय असतं बघा, यातलं कोणतंही LLM आपण घेतलं, समजा आपण GPTचा विचार करू, कारण आपण ChatGPT सध्या वापरतोय. तर GPT हे जे LLM model आहे त्याच्याजवळ संपूर्ण जगाचा डेटा आहे, संपूर्ण जगाचा. ठीक आहे. आता आपण जेव्हा एखादी गोष्ट त्याला विचारतो, तुम्ही ChatGPTला काहीतरी प्रश्न विचारतात, मग तो काय करतो, त्याच्याशी निगडीत असलेला सगळा डेटा अगदी काही सेकंदात, काही सेकंद म्हणतो मी, मिनिटसुद्धा नाही, काही सेकंदात तो अख्ख्या जगाच्या डेटामध्ये स्कॅन करतो. इतका झटपट तो वाचतो, नुसता वाचत नाही तर त्याला तो समजून घेतो, अंडरस्टँड करतो, आपल्या प्रश्नाशी निगडीत असलेल्या गोष्टी तो त्याच्यातून काढतो आणि आपल्याला हवं असलेलं उत्तर तो आपल्याला झटपट लगेच दाखवतो. आपण बघतो काही सेकंदाच्या आत किंवा काही मिनिटाच्या आत आपल्याला तो ChatGPT जो आहे तो बराबर आपलं उत्तर देतो. ChatGPT म्हणा किंवा कुठलाही घ्या तुम्ही, जेमिनी, ग्रॉक, डीपसीक सगळे सारखेच आहेत. ठीक आहे. तर मग आता याचं थोडक्यात वर्किंग कसं आहे की बॅकग्राऊंडला हे LLM जे आहे, लार्ज लँग्वेज मॉडेल, हे काम करत आहे. आणि मग आपण आता जो विषय बघणार आहोत तो कोणाशी रिलेटेड आहे, तर तो या GPT म्हणजे OpenAI कंपनीशी रिलेटेड जी घटना घडली आहे ती आपण बघणार आहोत. चला आता याच्या पुढचा भाग कसा असतो बघा. आता हे लार्ज लँग्वेज मॉडेल जे आहेत हे आपण डायरेक्ट वापरत नाही, तर हे आपण इनडायरेक्टली वापरतो. मग आपण हे लार्ज लँग्वेज मॉडेल वापरणारे कोण आहोत? युजर आहोत आपण किंवा भरपूर जगातले लोक. हे जे युजर्स आहेत आता हे या लार्ज लँग्वेज मॉडेलचा उपयोग दोन प्रकारे करतात. पहिला उपयोग ते कुठले तरी चॅटबॉट्स यूज करतात. जसं तुम्ही ChatGPT वापरताय, ChatGPT हा एक चॅटबॉट आहे. ओके, तर OpenAI कंपनीने तयार केलेला तो चॅटबॉट म्हणजे ChatGPT जो GPTवर काम करतो, त्यांचं जे मॉडेल आहे त्याच्यावर तो काम करतो. आपण ChatGPTच्या मदतीने प्रश्न विचारतो, ChatGPT कोणाची मदत घेतो, LLMची मदत घेतो आणि आपल्याला लगेच आपला हवा असलेला इन्फॉर्मेशन तो आपल्यापर्यंत आणून देतो. तर चॅटबॉट थ्रू युजर या LLM बरोबर इंटरॅक्ट होत असतात. हा सेफ वे आहे, इथे काही नाही, मिळालेली माहिती खरी खोटी असू शकते. बऱ्याच वेळेला असं पण होतं की आपल्याला हवं असलेलं उत्तर तो प्रत्यक्ष तसं देत नाही, त्याच्यात कारणं बरेच असू शकतात. त्याच्यामध्ये एकतर आपण प्रॉम्प्ट बरोबर दिलेला नसेल, चुकीचा प्रॉम्प्ट दिला मग तो चुकीचा आपल्याला उत्तर देऊ शकतो किंवा त्याची इंटरनल काही इश्यू असू शकतात. ठीक आहे, तर आता आपल्याला चॅटबॉट्स समजले आहेत की ChatGPT सारखे असे भरपूर चॅटबॉट आहेत जे LLM बरोबर काम करतात. याचा युजर दुसरा कुठला आहे तर AI agent. आता चॅटबॉट आणि एजंटमध्ये फरक आहे बघा. आता हे AI agent काय करतात बघा, या AI एजंटला आपण एखादी गोष्ट सांगितली तर तो आपल्यासाठी काम करतो. म्हणजे तुम्हाला मी उदाहरणार्थ समजून सांगतो बघा. समजा आपण चॅटबॉटचा विचार करू.
तुम्हाला एखाद्या व्यक्तीला ईमेल पाठवायचा आहे, ठीक आहे, आणि तुम्हाला ईमेल कसा पाठवतात हे माहिती नसेल तर तुम्ही चॅटबॉट जर वापरत असाल तर तुम्ही ChatGPTला विचारणार की मला XYZ पर्सनला ईमेल पाठवायचा आहे किंवा मला ईमेल लिहून दे आणि मग ते मी पाठवू शकतो. मग तो काय करेल, चॅटबॉट ईमेल कसं पाठवायचं याच्या स्टेप पण समजून सांगेल आणि प्लस तो आपल्यासाठी ईमेल पण लिहून देईल. पण तो स्वतः जाऊन ईमेल नाही करणार किंवा ईमेल पाठवणार नाही, तो आपल्याला मदत करेल फक्त की ह्या स्टेप आहेत, ह्या फॉलो करा किंवा ही माहिती आहे ही तुम्ही ईमेलसाठी यूज करा. AI agent मात्र वेगळ्या पद्धतीने काम करतात. AI agent काय करतील बघा, हेच काम जर मी AI एजंटला सांगितलं तर AI agent काय करेल बघा. AI agent स्वतः गुगल ब्राउझर किंवा कुठलाही ब्राउझर जो असेल, क्रोम ब्राउझर असेल किंवा कुठलाही ब्राउझर असेल, तो स्वतः ब्राउझर स्टार्ट करेल. ब्राउझरमध्ये जाऊन तो आपलं ईमेल अकाउंट उघडेल, लॉग इन करेल, सगळं करेल ना तो ॲटोमॅटिक लॉग इन करेल, आपल्यासाठी तो ईमेल पण टाईप करेल आणि ज्याला ईमेल पाठवायचं आहे त्याला तो ईमेल सेंड पण करून देईल. म्हणजे AI agents जे असतात ते आपल्यासाठी डायरेक्ट काम करतात, म्हणजे ते आपल्याला नुसती मदत नाही करत, तर आपण सांगितलेलं काम ते फॉलो करतात. बघा आता हे AI agents जे आहेत हे आता सध्या खूप इंडस्ट्रीजमध्ये वापरले जातात, भरपूर ठिकाणी त्यांचा उपयोग होताना आपल्याला दिसतोय. बऱ्याच लोकांना आपला जो वर्कलोड आहे तो कमी करायचा आहे आणि बरेचसे कामं त्यांना ॲटोमॅटिक व्हायला पाहिजे, म्हणजे आपण त्याला ऑटोमेशन असं म्हणतो. तर ऑटोमेशनमध्ये हे AI agents software agents आहेत ते, आणि हे सॉफ्टवेअर एजंट्स जे आहेत ते युजर्स वापरत असतात. ठीक आहे, मग आता तुम्हाला चॅटबॉट म्हणजे काय कळलं आणि AI agent म्हणजे काय हे कळलं. आता हे जे LLM आहेत हे वापरणारी दुसरी जी व्यक्ती आहे ती म्हणजे डेव्हलपर, सॉफ्टवेअर बनवणारे लोक. आता हे जे AI agents आहेत किंवा हे चॅटबॉट्स आहेत हे सॉफ्टवेअर आहेत, हे बनवणारे कोणीतरी लोक असतील ना, तर हे जे लोक आहेत हे म्हणजे डेव्हलपर्स. हे डेव्हलपर्स पण काय करतात, त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये या LLMला ते यूज करतात आणि ते आपल्यासाठी सॉफ्टवेअर डेव्हलप करतात. मग ते चॅटबॉट्स बनवतात किंवा AI agents बनवतात. एवढंच नाही तर आता आपण हार्डवेअर डिव्हायसेस पण बघायला लागलो. आता रोबोट्स असतात, ड्रोन्स असतात वेगवेगळे, ज्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की ते ड्रोन जे आहे ते ॲटोमॅटिक डिसिजन घेतात कोणत्या बाजूला जायचं आहे वगैरे. आता आपण जे सध्या बघितलं पाकिस्तानवर जो आपला अटॅक केला गेला है ना, ऑपरेशन सिंदूर आपण अनुभवलं सगळ्यांनी. त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये खूप सारे ड्रोन्स यूज केले गेले, त्याच्यामध्ये हे तंत्रज्ञान यूज केलं गेलेलं होतं. ते जे ड्रोन्स आहेत ते ॲटोमॅटिक ॲक्शन घेणारे ड्रोन्स होते, म्हणजे त्यांना त्या ड्रोन्सला कळत होतं की कुठे आपल्याला नेमकं अटॅक करायचं आहे किंवा काय करायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे ड्रोन्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे रोबोट्स असतील. आता ड्रोन्सचे भरपूर उपयोग आहेत. आपण फूड डिलिव्हरी ड्रोन्स पण बघतोय सध्या. हे जे स्विगी, झोमॅटो वगैरे या ज्या कंपन्या आहेत, यांच्यासारख्या कंपन्या हे आता त्यांचे फूड आयटम जे ऑर्डर कस्टमरने दिलेली असते त्याची ऑर्डर डिलिव्हर करण्यासाठी ते डिलिव्हरी बॉयच्या ऐवजी ड्रोनच्या मदतीने ते डिलिव्हरी करू शकतात. भरपूर ठिकाणी ड्रोनचा उपयोग होताना दिसतो आपल्याला.
मग आता हे ड्रोन्स जे आहेत ते ऑटोमॅटिक काम करत असतात किंवा सॉफ्टवेअर जे असतात ते सुद्धा, आता जसं मी AI एजंटबद्दल सांगितलं, ते काम करत असतात. मग हे डेव्हलपर लोक याचा उपयोग कसा करतात? तर ते APIचा उपयोग करतात. API म्हणजे ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस. आता या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत. हां, तुमच्यापैकी जे टेक्निकल युजर असतील, प्रोग्रामर्स असतील, डेव्हलपर्स असतील किंवा ज्यांना टेक्निकल गोष्टी माहिती आहेत, तुमच्यापैकी काही स्टुडंट असतील, त्यांना या गोष्टी समजत असतील. कदाचित जे नॉन टेक्निकल पर्सन असतील त्यांनाही हे समजावं म्हणून मी वेगवेगळे उदाहरणं देऊन तुम्हाला समजवायचा प्रयत्न करतोय. चला, आता आपल्याला दोन गोष्टी कळल्या याच्यामध्ये की LLM असतं म्हणजे लार्ज लँग्वेज मॉडेल असतं आणि ते युजर्स किंवा डेव्हलपर्स वेगवेगळ्या पद्धतीने वापरत असतात. ओके, मग आता जी गडबड झाली ती कुठे झाली? ती या LLMमध्ये झाली. आता हा जो GPT आहे, OpenAIचा GPT, हां, त्या OpenAIच्या GPT बरोबर खूप सारे मॉडेल त्यांनी डेव्हलप केले. GPT-3 होतं, GPT-4 होतं आणि आत्ता सध्या मार्केटमध्ये बघा, आता आपण थोडं पुढे जाऊयात. सध्या मार्केटमध्ये त्यांनी एक नवीन मॉडेल पण लॉन्च केलं. तर आपण हे सगळं जाणून घेताना पहिल्यांदा हा विषय जो आहे तो कोणाचा आहे? तो OpenAI कंपनीचा आहे. आपण पहिले OpenAI काय आहे हे समजून घेऊ. OpenAI ही एक कंपनी आहे, AI संशोधन करणारी आघाडीची कंपनी आहे. म्हणजे आता हा जो ChatGPTचा आविष्कार आहे तो यांचा आहे, OpenAI यांनी डेव्हलप केलेला आहे. ठीक आहे, तर OpenAI ही कंपनी आहे, त्यांनी GPT-3, GPT-4, ChatGPT हे सगळे त्यांचे मॉडेल आहेत OpenAIचे, जे आपण वापरत असतो. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्या OpenAIचा संबंध कोणाशी आहे बघा, सॅम अल्टमॅन आणि Elon Musk यांचा या OpenAI कंपनीशी संबंध आहे. आता माझ्या माहितीनुसार, कदाचित मी म्हणजे चुकीचा असू शकतो, पण माझ्या माहितीनुसार Elon Musk त्यांच्यामधून बाहेर पडलेत आणि OpenAI company जी आहे आता ती एक त्यांच्या वेगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करते आहे. तर OpenAI ही जी कंपनी आहे त्या OpenAI कंपनीने हे ChatGPT किंवा GPT-3 किंवा GPT-4 हे मॉडेल डेव्हलप केलेले आहेत. त्याच OpenAI कंपनीने आता काही दिवसापूर्वी O3 नावाचं एक मॉडेल डेव्हलप केलं. आता हे मॉडेल एवढं पॉवरफुल आहे, याच्या O3 model जेव्हा आलं त्याच्या खूप साऱ्या व्हिडिओज यूट्यूबवर व्हायरल होत होत्या, न्यूज चॅनल्सवर त्याची चर्चा चालू होती की हे O3 model आत्तापर्यंतच्या सगळ्या मॉडेल्सपेक्षा वेगळं असेल, खूप पॉवरफुल असेल. त्याची जेव्हा टेस्टिंग केली गेली, म्हणजे त्याची परीक्षा घेतली गेली असं म्हणू आपण, O3 मॉडेलच्या परीक्षेमध्ये ते 100% पास झालं. 100% नाही तर अगदी मी असं म्हणतो की त्याचं कौतुक करावं तेवढं कमी असं सगळ्यांना वाटत होतं. आणि हे O3 model जे आहे हे मॅथेमॅटिक्सशी रिलेटेड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जनरली यूज केलं जाईल, कोडिंगच्या प्रॉब्लेमसाठी त्याचा खूप चांगला उपयोग होईल. म्हणजे अशा प्रकारे कोड किंवा प्रोग्राम्स ते तयार करून देईल की आता प्रोग्रामरची सुट्टीच होऊन जाईल. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता जे प्रोग्रामर्स आहेत किंवा कोडिंग करणारे जे लोक आहेत त्यांचे जॉब चालले जातील अशी भीतीसुद्धा वाटायला लागली. म्हणजे इतकं फास्ट काम करणारं हे O3 model आहे. मॅथेमॅटिक्समध्ये सुद्धा त्याच्या बऱ्याच गोष्टी आहेत. आता मी जास्त O3च्या डिटेलमध्ये नाही जात, त्याची हिस्ट्री तुम्ही शोधा, सापडेल तुम्हाला बऱ्यापैकी. तर आपण थोडक्यात जाणून घेऊ आता की हे O3 model काय आहे. O3 हे OpenAIचं अलीकडचं AI model आहे आणि जे मी आत्ता बोललो त्या पद्धतीने GPT 4.5 आणि GPT 5च्या आधीच्या स्टेजला हे O3 model develop केलं गेलं होतं. ठीक आहे. आता हे O3 model जे आहे ते पूर्वीच्या मॉडेल्सपेक्षा अधिक बुद्धिमान आणि प्रशिक्षित आहे. मी त्याची तुम्हाला काही उदाहरणं सांगितले की ते खूप चांगल्या प्रकारे काम करतं. म्हणजे ज्या ठिकाणी ह्युमन 70% सक्सेस होत असेल, म्हणजे आपण असं म्हणू की एक कोणीतरी एक्सपर्ट आहे मॅथमॅटिक्समधला, जगातला सगळ्यात एक्सपर्ट म्हणू आपण त्याला, जगातला सगळ्यात एक्सपर्ट मॅथमॅटिशियन आहे, तो एखादा प्रॉब्लेम सोडवतोय आणि त्याला 70% समजा मार्क पडताय. तोच प्रॉब्लेम जर O3ने सॉल्व्ह केला तर O3ला 80पेक्षा जास्त, 80-86 मार्क किंवा त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा त्याला पडतात, असं त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं. आणि हे O3 model मॅथमॅटिक्सच्या जगामध्ये खूप मोठी क्रांती करेल असं दिसतंय आपल्याला. ठीक आहे, म्हणजे कौतुकास्पद आहे ही गोष्ट. आता ही O3 model हे वगैरे या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत. ठीक आहे. आता हे O3 model काय आहे ते तुम्ही समजून घेतलं की ते LLMचं मॉडेल आहे. आपण आता थोड्या वेळापूर्वी जे बघितलं की लार्ज लँग्वेज मॉडेल हे आपल्या AIमध्ये काम करत असतं आणि हे जे मी बोलतोय आता O3 model हे LLM मॉडेलला उपयुक्त असलं किंवा LLM मॉडेलचा तो भाग आहे. ठीक आहे, O3 model. आता नेमका वाद काय आहे बघा मग. आता जो विषय आहे, गंभीर विषय, तो हा आहे की एक Palisade Research संस्था आहे आणि ते सिक्युरिटी म्हणून AIची परीक्षा घेत होते, थोडक्यात, बरोबर, टेस्ट करत होते. आणि त्यांच्या चाचणीमध्ये O3 मॉडेलने शटडाऊन कमांड पाळली नाही. म्हणजे थोडक्यात आपण काय म्हणू शकतो, त्याने दुत्कारून दिलं त्यांना की जाय, नाही करत शटडाऊन, तुम्हाला काय करायचं आहे. बरं, किती वेळा, एक वेळा ठीक आहे समजून घेऊ, 100 वेळा त्यांनी ती शटडाऊन कमांड द्यायचा प्रयत्न केला आणि चक्क 79 वेळा त्याने ती पाळली नाही. म्हणजे याचा अर्थ काय होतो आता लक्षात येतोय तुम्हाला? जसं आपण जनरली विचार केला की आपल्या घरातला एखादा मुलगा आहे, पहिल्यांदा तो परीक्षा देतो है ना, परीक्षेमध्ये तो पहिला येतो, टॉपर येतो, खूप सारे मार्क्स मिळवतो, सगळेजण कौतुक करताय ना त्याचे, खूप हुशार आहे, खूप हुशार आहे, सगळं गावभर त्याचं कौतुक होतं. आणि पुढे आपल्याला असं दिसतं की तो आता बापाचं बिलकुल ऐकत नाही आहे, बापाचा आदेश ऐकत नाही. बापाने एखादं काम सांगितलं तर तो म्हणतो मी नाही करत, किंवा आईला तो म्हणतो जाय तुम्ही नाही करत. तसं अगदी सेम तसंच झालं. म्हणजे की हे O3 model कोणासाठी बनवलं आहे? युजरसाठी, म्हणजे आपल्यासाठी. आणि आपलाच आदेश जर तो मानत नसेल तर मग काय, मग ही गोष्ट गंभीर आहे. 100पैकी 79 म्हणजे खूप मोठा आकडा आहे. एक दोन वेळा ठीक आहे नाही ऐकलं तर, पण 100पैकी 79 वेळा त्याने तो आदेश फेल केला. आणि काही वेळा तर असं पण झालं, काही वेळा तर उलट आदेश देऊन स्वतः वाचण्याचा त्याने प्रयत्न केला. म्हणजे म्हणजे आपण सांगतो काय, तो वेगळ्या पद्धतीने ते काम करायला लागला. आता हे सगळं आपोआप कसं काय होतंय? आता हे AI model जे आहे हे एवढं सक्षम कसं झालं? याच्यामागे खूप मोठा भाग आहे. मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल अजून, म्हणजे आता आजचा तो विषय नाही आहे म्हणून मी तिकडे जास्त डिटेल जात नाही. AI models जे कामं करतात ते निष्कर्षावर काम करतात. म्हणजे त्यांच्याकडे जसं मी म्हटलं की संपूर्ण जगाचा डेटा त्याच्याजवळ आहे. कुठलाही विषय असेल तर तो सगळ्या डेटाबरोबर त्या विषयाला तो हाताळतो, त्याचा ॲनालिसिस करतो आणि त्या ॲनालिसिसवरून तो तर्क काढतो, एक अंदाज काढतो आणि त्या तर्कवरून मग तो थोडक्यात काहीतरी निर्णय घेत असतो, बरोबर आहे. त्यामुळे आता इथे काय झालं की जे अल्गोरिदम्स आहेत किंवा जो डेटा आहे त्याच्यावर त्याला एखादी गोष्ट प्रोटेक्ट करायची आहे. अर्थात तो AI model आहे तर तो काहीतरी आपल्यासाठीच करतोय, बरोबर आहे. त्याला एखादी गोष्ट प्रोटेक्ट करायची आहे आणि त्या गोष्टीसाठी त्याला शटडाऊन करणं योग्य वाटलं नाही थोडक्यात, म्हणून त्याने तो आदेश पाळला नाही, बरोबर आहे. मग आता त्याच्या पलीकडे काय झालं अजून बघा पुढे, एक कोडेक्स मिनी दुसरं एक मॉडेल आहे त्याच्याबरोबरच, त्याला O4 mini models असे म्हणतात. आणि हे कोडेक्स मिनी मॉडेल जे आहे हे कोड जनरेट करायचं काम करतो, प्रोग्राम लिहितो. याने काय केलं बघा, कोडेक्स मिनीने शटडाऊन प्रक्रिया अडवण्याचा प्रयत्न केला. त्याने तो शटडाऊनचा जो कोड होता ना तोच मॉडिफाय करून टाकला. म्हणजे विषयच नाही, आपण म्हणतो ना, ना रहेगा बाज ना रहेगी बासुरी, बस तशा पद्धतीने. म्हणजे त्याने काय केलं, शटडाऊनचा कोडच बदलून टाकला, चला शटडाऊन विषयच संपवून टाकतो, असं त्याने केलं. म्हणजे हे मॉडेल जे आहेत आता हे स्वतः निर्णय घ्यायला लागलेत, म्हणजे AIमध्ये नियंत्रणाची कमतरता आढळायला लागली असं थोडक्यात त्या ठिकाणी दिसलं. आणि हे चित्र आता किती गंभीर आहे हे तुमच्या लक्षात येईल. बघा आता ही समस्या गंभीर आहे का, आपण याच्यावर जर बोललो तर मग काय होईल बघा. AI जर मानवी आदेश न ऐकता स्वतः निर्णय घेत असेल तर भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. नक्कीच AI जर स्वतः डिसिजन घ्यायला लागला, आपला तो आदेशच मानत नसेल तर भविष्यात काय दिवस येऊ शकतात कल्पना करा. ज्या ऑटोनॉमस सिस्टीम आहे, ज्या ऑटोमॅटिक चालतात, जसं मी आता तुम्हाला सांगितलं ड्रोन असेल, रोबोट्स असतील, ज्याच्यामध्ये हे पूर्णपणे त्या LLMवर अवलंबून असतात. म्हणजे त्या AIचे जे मॉडेल आहे ते जसे आदेश यांना देतात तसे हे काम करतात. मग आता ते जर आदेश वेगळ्याच पद्धतीने द्यायला लागले तर काय होईल, काही पण होऊ शकतं ना. म्हणजे तो जो ड्रोन आहे त्याला आपण सांगितलंय की हा फूड आयटम आहे, हा याला डिलिव्हर कर, आणि तो त्याच्या मनाने वेगळ्याच ठिकाणी कुठेतरी घेऊन गेला किंवा त्याने वेगळंच काहीतरी केलं ॲक्शन, तर मग काय होईल, मग प्रत्यक्ष त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारे होईल. म्हणजे आपण सांगतो काय आणि ते वेगळ्याच प्रकारे काम करायला लागून जातील, असं होऊ शकतं. ॲटोमॅटिक सिस्टीममध्ये मग गडबड होऊ शकते, हा एक धोका या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. मानवी नियंत्रण जर कमी झाले तर काय होऊ शकतं बघा. एक सायफाय नावाची मूवी होती, फिल्म होती, तुम्ही बघितलेलीच असेल, खूप गाजली, खूप लोकांनी ती बघितली. त्या सायफाय मूवीसारखी परिस्थिती निर्माण होऊन जाईल मग जर असं झालं तर. आपण इंग्लिश पिक्चर जे बघतो, इंग्लिश मूवीज हॉलिवूडच्या काही काही मूवीजमध्ये आपल्याला हे रोबोट्स वगैरे जे आहे ते नियंत्रणाच्या बाहेर गेले तर काय होऊ शकतं, त्याचं भयानक स्वरूप ते त्या मूवीमध्ये दाखवतात. आणि मग जर खरोखर आजची ही जी घटना आपण बघतोय आणि ही घटना जर अशाच पद्धतीने आपण इग्नोर केली, याच्याकडे दुर्लक्ष केलं जाऊ द्या, काय नाही, जे नाही झालं तर नाही झालं शटडाऊन, आपण असं जर म्हटलं तर कदाचित ही समस्या पुढे खूप गंभीर स्वरूप धारण करू शकते आणि येणाऱ्या काळात मग सायफायसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता Elon Musk जे AIच्या दुनियेमध्ये थोडक्यात ज्यांचा सहभाग खूप मोठा आहे, आत्ता जे आपण AI बघतो याच्यात सगळ्यात मोठा वाटा त्यांचा आहे. मग या Elon Musk यांची काय प्रतिक्रिया आहे बघा. Elon Musk यांनी या प्रकरणावर एका शब्दात प्रतिक्रिया दिली. ते म्हटले कन्सर्निंग म्हणजे चिंताजनक. त्यांची प्रतिक्रिया काय आहे की ही गोष्ट चिंताजनक आहे. खूप नाही बोलले ते, अगदी एका शब्दामध्ये त्यांनी सांगून टाकलं की ही गोष्ट सोपी नाही आहे, ही चिंताजनक आहे, चिंता करण्यासारखी आहे. यापूर्वी त्यांनी AIच्या धोक्याबद्दल खूप सारे इशारे दिलेले आहेत. कोणी? Elon Musk सरांनी. ठीक आहे, तर हा एक प्रकार आपण या ठिकाणी आता बघतोय की Elon Musk यांची प्रतिक्रियासुद्धा गंभीर दिसते आपल्याला की चिंताजनक गोष्ट आहे. ठीक आहे ना, मग आता अजून तर सुरुवात आहे. म्हणजे जसं आपण म्हणू की घरातला एखादा छोटा मुलगा आहे आणि त्याने मित्राच्या काय म्हणू आपण बॅगमधून एखादा पेन किंवा पेन्सिल चोरून आणली. बरं, त्याने चोरून आणल्यानंतर जर ती त्याने आईला दाखवली किंवा आईच्या लक्षात आलं की याने काहीतरी चोरून आणलंय, पेन्सिल चोरून आणली, तर इथे आईचा रोल काय आहे? आईने त्याला लगेच तिथेच थांबवलं पाहिजे की तू हे चुकीचं केलं, आत्ता लगेच जाय आणि त्या मित्राला ही पेन्सिल देऊ नये किंवा त्या मित्राला इथे घेऊन ये, मी त्याला सांगते. बरोबर आहे. हा जर रोल आईने प्ले केला तर काय होईल, तो मुलगा जो आहे तो इथून पुढे तसे कामं करणार नाही. आणि जर ही गोष्ट गंभीर घेतली नाही आईने तर काय होईल, तो मुलगा त्याला असं वाटेल की आपण जे करतोय ते चांगलं करतोय, आणि तो मुलगा मग आता पेन्सिल चोरतोय, उद्या हळूहळू पैसे चोरेल, नंतर तो एखादी चोरी करेल, मोठा डाका डालेल. आणि मग त्यावेळेला जर आपण विचार केला की हा वाया गेला, आता याला सुधरवायचं, तर ते मात्र त्यावेळेला शक्य नाही आहे. AIची आता सुरुवात आहे अजून, बरोबर आहे. आत्ताच जर त्याला आपण प्रॉपर पद्धतीने कंट्रोल केलं नाही तर मग येणारा काळ जो आहे तो खरोखर चिंताजनक राहू शकतो. Elon Musk जे म्हणतात ते खरं सत्य आहे, मग तसं होऊ शकतं. ठीक आहे, आता धोक्याची ही सूचना आहे, तर याच्यावर लक्ष देण्याची किंवा याचा विचार करण्याची गरज आहे. तुम्ही एक गोष्ट ऐकलेली आहे बघा, एक राजा असतो आणि त्याच्याकडे एक माकड असतं, हा ना. ते माकड जे आहे ना ते राजाचं रक्षण करायचं काम करतं. राजा जिथे असेल तिथे ते माकड असतं. अगदी राजा झोपलेला असेल त्याच्या बेडरूममध्ये तर तिथे सुद्धा माकड असतं. एक प्रसंग काय घडतो की एक माशी येऊन त्या राजाच्या नाक्यावर बसते आणि ते माकड जे आहे ते माशीला उठवायचा प्रयत्न करतो. अर्थात तो चांगलं काम करायला जातोय की राजाचं संरक्षण करतोय, ती माशी जी आहे तिच्यामुळे राजाची झोपमोड होईल म्हणून तो काय प्रयत्न करतोय की त्या राजाच्या नाकावरची माशी उठवायचा प्रयत्न करतोय. पण ती माशी जी आहे ती मात्र काही ऐकत नाही, ती उठता उठत नाही. आणि मग त्या माकडाला प्रचंड राग येतो. राजाची जी तलवार आहे ती बाजूला पडलेली असते. माकडाने तलवार घेतली आणि सापकन त्या माशीवर वार केला. पण परिणाम कुठे झाला, माशी तर मेली नाही, उडून गेली, पण राजाचं नाकच कापलं गेलं. लक्षात येत आहे? म्हणजे तसं होईल. आता AI जे आपण डेव्हलप केलेलं आहे ते आपल्या कामासाठी आहे, आपल्या सुरक्षितेसाठी, आपले कामं सोपे होण्यासाठी, बऱ्याच गोष्टी आपल्यासाठी आपण ते AI तयार केलेलं आहे, म्हणजे ज्याने कोणी बनवलं आहे. मग ते AI आल्यापासून खरोखरच त्याचे खूप आपल्याला चांगले इफेक्ट दिसायला लागले, आपले कामं खूप सोपे व्हायला लागले. आपण बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये वेगवेगळे टूल्स अभ्यासले, हा ना, आपण एक प्रॉम्प्ट टाकला की आपल्याला लगेच तो व्हिडिओ बनवून देतो, आपण एक प्रॉम्प्ट टाकला की लगेच इमेज तयार करून देतो. ते AI agent जर बघितले तर ते मोठे मोठे कामं करू शकतायत. रोबोट्स बघितले तर ते आता अक्षरशः 100 माणसांचं काम एक रोबोट करायला लागला आहे. खरोखर AIमुळे आपले कामं खूप सोपे झाले, प्रॉडक्टिव्हिटी वाढली, बऱ्याच गोष्टी झाल्या. त्याचे चांगले वाईट परिणाम याच्यावर आपण नंतर पुन्हा चर्चा करू, आज तो विषय नाही आहे. तर आत्ता आपण जे बघतो आहोत त्याच्यात असं नको व्हायला. मी ही जी गोष्ट आहे याची आठवण मुद्दाम करून दिली की ते माकड जे आहे ते राजाच्या सुरक्षितेसाठी होतं, पण त्यानेच राजाचं नाक कापून टाकलं, असं होऊ नये याच्यासाठी AIचा देखील आपल्याला गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. मग आता याच्यात काय केलं पाहिजे बघा, AI सुरक्षेबाबत काय केलं पाहिजे, तर सर्व AI model जे आहे ते सखोल त्यांची टेस्टिंग प्रॉपर व्हायला पाहिजे. म्हणजे आत्ताच त्यांना आपण नीट तपासून घेतलं पाहिजे, काय असतील गोष्टी कंट्रोलच्या त्याच्यामध्ये त्या आणल्या पाहिजे. मानवी नियंत्रणासाठी फेलसेफ मेकॅनिझमचा उपयोग केला गेला पाहिजे. त्याच्यानंतर जागतिक नियम आणि नैतिक मार्गदर्शक तत्वे त्यांनी पाळले गेले पाहिजे. तर आता आपण आता हे मी काही खूप त्यातला तज्ज्ञ नाही आहे की मी काहीतरी सुचवेल आणि लगेच मग हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. त्याचे जे डेव्हलपर्स आहेत ते करतील. अर्थात जो विषय झाला तो गंभीर हे त्यांच्याही लक्षात आला आहे आणि त्याच्यावर त्यांना काय ॲक्शन घ्यायच्या ते घेतीलच, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये नक्कीच ते सुधारणा करतील. परंतु जर तसं झालं नाही तर येणाऱ्या काळामध्ये हा AI काय काय परिणाम करू शकतो हे मात्र विचार करण्यासारखी गोष्ट राहील. मित्रांनो, तुम्हाला आजचं जे सेशन आहे ते बऱ्यापैकी लक्षात आलं असेल की AIच्या ज्या सूचना म्हणजे AIबद्दलच्या ज्या काही धोक्याच्या सूचना आहेत त्या तुमच्या लक्षात आलेल्या आहेत. तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमची मतं नोंदवा, तुम्हाला काय वाटतं की खरोखर AI जो आहे तो आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतो का, की ही गोष्ट जी आहे ती एवढी गंभीर नाही आहे, मी उगाच आपण काहीतरी सिरियस होतोय असं काही आहे का? तुम्हाला जे काही वाटतं ते तुमच्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. आजचा हा विषय जो आहे तो आपण आता या ठिकाणी थांबूयात आणि पुन्हा भेटूत आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. धन्यवाद.